तो माणसांना समजून घेतो, मग तुम्ही टोमण्यांना का घाबरता? घाबरू नका, भगवंत तुमच्या सोबत आहे. भगवंताचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पुढील चार मिनिटे हे ऐकत राहा. हे तुझ्यासाठीच आहे आणि याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होणार आहे. जर तुम्ही थांबलात तर जिंकतील तेच जे तुमच्या थांबण्याची वाट पाहत होते. तुमच्या प्रगतीने ज्यांना त्रास होतो तेच तुम्हाला खाली खेचण्यासाठी सर्वात मोठा कट रचतात. निष्पाप लोक अनेकदा फसतात कारण ते मनाने विचार करतात, डोक्याने नव्हे. पण हेच निष्पाप लोक जगातली सर्वात सुंदर नाती सर्वात खोल निष्ठेने निभावतात. शारीरिक वेदना सहन करणं सोपं असतं, पण मानसिक वेदना आत्म्याला आतून जाळून टाकतात. शरीरावरील जखमा भरून येतात, पण मनाच्या जखमा शब्दांनीही भरत नाही. कधी कधी हरवायला हवं, जेणेकरून आपल्याला कोण शोधतंय हे कळेल. जो खऱ्या अर्थाने तुमच्यावर प्रेम करतो तो तुम्हाला हरवू देणार नाही आणि जो तुम्हाला जाऊ देतो तो कधीच तुमचा नसतो. नात्यांची खोली अंतरावरून नव्हे तर भावनांवरून ओळखली जाते. चेहरे खोटे बोलतात, डोळे कधीच खोटं बोलू शकत नाही. हृदयातून ओळखायला शिका. जे दुर्लक्ष करतात ते साथ देत नाही, जे समजून घेतात तेच तुमच्यासोबत राहतात. जो तुम्हाला बाहेरचा समजतो तो कधीच तुम्हाला स्वतःचा मानणार नाही, पण जो तुम्हाला प्रत्येक स्वरूपात स्वीकारतो तोच तुमचा आहे. बोलण्याची आणि शांत राहण्याची किंमत चुकवावी लागते. म्हणून गरज असेल तिथेच बोला आणि जिथे गरज नसेल तिथे शांत राहा. दान केल्याने संपत्ती कमी होत नाही, उलट आत्मा समृद्ध होतो. जो देण्यास घाबरतो त्याचं हृदय कायम रिकामच राहतं. घड्याळ थांबवलं तरी वेळ थांबत नाही, कारण वेळ कोणासाठीच थांबत नाही. जर तुम्ही वेळेची किंमत केली नाही तर एक दिवस वेळही तुमची किंमत करणार नाही. खोटेपणा लपवता येतो, पण सत्य दडवता येत नाही. एक दिवस ते सूर्यप्रकाशासारखं समोर येतच. जेव्हा तलाव भरतो तेव्हा डास मुंग्यांना खातात आणि जेव्हा सुकतो तेव्हा मुंग्या डासांना खातात. हाच जीवनाचा नियम आहे. प्रत्येकाची वेळ येते, तुझीही येईल. फक्त वाट पाहायला शिका, कारण काळ हा कधीच थांबत नाही.
पुढील तीन मिनिटे खूप महत्त्वाचे ठरतील, त्यामुळे हे ऐकत रहा. जीवन गंभीर आहे, पण तेवढंच गंभीर होऊ नका की जगणं विसरून जाल. हसा, कारण अश्रूंवर विजय हास्यातच असतो. जगा, कारण गेलेला क्षण परत येत नाही. जी प्रत्येक संकटात तुमचा आधार बनते ती व्यक्तीच तुमची खरी ताकद असते. पण हेच जग जेव्हा तुम्ही चुकता तेव्हा तुम्हाला एकटं करतं, जरी तुम्ही हजार वेळा बरोबर का नसाल तेव्हाही. हेच आयुष्याचं सर्वात मोठं कठोर सत्य आहे. हा अनुभव तुम्हाला देखील आला असेल तर हा अनुभव माझा आहे टाईप करा आणि हे शेवटपर्यंत ऐकत राहा. जेव्हा तुम्ही बरोबर असता तेव्हा कोणीही विचारत नाही, पण एकदा चुकलात की ते सगळं विसरतात. शब्दांचंही तापमान असतं. काही वेळा ते शांती देतात तर काही वेळा आत्म्याला जाळून टाकतात. जे म्हणतात आपण मातीचे आहोत, कदाचित त्यांनीच दगडासारखं वागणं पाहिलं नसेल. मी अनेक लोक पाहिलेत ज्यांच्या हृदयात ओल नव्हती तर दगडासारखी कणखरता होती. गरज लागली की प्रत्येकाची जीभ गोड होते, पण खरी परीक्षा तेव्हा असते जेव्हा कारणाशिवाय अपेक्षा असते. स्वार्थावर आधारित नातं म्हणजे चक्रव्यूह, ज्यातून बाहेर पडणं कठीण असतं. बाहेरच्या शांततेपेक्षा आतला आवाज अधिक भयावह असतो. हसणारे चेहरेही आतून किंचाळत असतात. ही शांतता खूप काही सांगून जाते. हा अनुभव तुम्हाला देखील आला असल्यास होय टाईप करा आणि आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा.